दिवाळी सणाची ती सुंदर सकाळ कशी गजबजलेली होती. अंगणात सुंदर रांगोळीचा सडा घातला होता. स्वयंपाकघरातून फराळाचा सुगंध पसरला होता आणि घरामध्ये कामाचा व्याप भरपूर पडला होता. आर्या एकीकडे छोट्या आरवला झोपवत होती तर दुसरीकडे परीच्या केसात वेणी घालत होती. ती मनातल्या मनात म्हणाली, अरे देवा, अजून पोह्यांचा चिवडा करायचं बाकी आहे, घरातलं झाडू पोछा बाकी आहे, ड्रायफ्रूट्सची मिठाई बनवायची आहे. किती काम शिल्लक आहे अजून. एवढं सगळं काम बाकी आहे, कसं करायचं सगळं? कामाने तर अक्षरशः मी शिणूनच गेले आहे. तिने एक मोठा उसासा सोडला. बाकी तर घरातले सगळे हुकूमच देत असतात, करत तर काही नाही. तेवढ्यात पलीकडून सावित्रीबाईंचा आवाज आला, आर्या कुठे आहेस? आर्याला शोधत सावित्रीबाई तिच्या जवळ आल्या. अगं सुनबाई, हे काय? मगाशपासून तुला हाक मारत आहे, तुझा पत्ताच नाही आणि ही काय अवस्था केली आहे स्वतःची? दिवाळीच्या दिवशी अशी सुकलेली का दिसत आहेस? आज सोसायटीमध्ये दिवाळीची पार्टी आहे, लक्षात आहे का तुला? आर्याने थकलेल्या आवाजात उत्तर दिलं, हो सासूबाई, लक्षात आहे, पण थोडं काम बाकी आहे. ते संपलं की मी लगेच तयार होते. सावित्रीबाईंच्या डोळ्यांनी तिचं वरखाली निरीक्षण केलं. ही काय कसली साडी घातली आहेस? दागिने कुठे आहेत? आणि सोन्याचं काहीच घातलं नाही? एवढा मोठा सण आणि तू काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची? जा, छानशी तयार हो पाहू. लगेच आर्या थोडं संकोचून म्हणाली, सासूबाई, लग्नात आईबाबांनी दिलेला सोन्याचा सेट तुमच्याकडेच आहे ना? मी मागच्या वेळी तुम्हाला मागितला होता, पण तुम्ही मला अजून दिलेला नाही. आणि नकली दागिन्यांची मला ॲलर्जी होते, म्हणून मी काही घातलेलं नाही. सावित्रीताईंनी सुनेकडे पाहत खोचकपणे म्हटलं, तुला तर नुसते बहाणेच हवे असतात. आम्हीही नकली दागिने घालतोच ना, मग आम्हाला तर काही ॲलर्जी वगैरे होत नाही. तेवढ्यात लहान सून विनिता चमचमत्या साडीत, गळ्यात सोन्याचे हार, हातात कडे आणि केसात गजरा बांधून बाहेर आली. ती सासूबाईंना म्हणाली, सासूबाई, मी तयार आहे, चला जाऊयात. छोट्या सुनेला विनीतला पाहून सासूबाई म्हणाल्या, अरे वा, माझी छोटी सून तर आज खूपच सुंदर दिसत आहे, साक्षात देवीच दिसत आहेस. आर्याने शांतपणे मुलांकडे पाहिलं. आरव झोपाळ्यात झोपला होता आणि परी काचेच्या रंगांनी रांगोळी काढत होती. आर्याच्या त्या थकलेल्या चेहऱ्यातही त्या दोघांसाठी प्रेम झळकत होतं. सासूबाई, ती शांतपणे म्हणाली, आरव अजून खूप लहान आहे आणि परीही. दोघांचंही मला सगळं करावं लागतं. दोघांकडे खूप लक्ष द्यावं लागतं आणि शिवाय घरकाम, वरती परत फराळ, पाहुणचार हे सगळं मलाच करावं लागतं. थोडा वेळ मिळाला की मी पटकन आवरून घेईन स्वतःला.
सावित्रीबाई थोडं हसल्या, पण त्या हसण्यामध्ये उपहास होता. तू काय समजतेस स्वतःला? लग्नात काही मिळालं नाही म्हणून कायम अशीच साधी राहणार आहेस का? आणि वरती कामाचं सांगतेस. काम काय आम्ही केले नाहीत का? तुझ्यापेक्षा डबल काम करून दिवस काढलेत आम्ही. तरीही तुझ्यासारखे गबाळ नाही. आम्ही पार्टीला जात आहोत, तू मुलांसह नंतर ये. आणि हे घे, बनावट दागिने आहेत. घाल. ॲलर्जी झाली तर औषध लाव. आर्याने काही न बोलता हातातलं झाडू पुन्हा घेतलं. तिच्या डोळ्यात थोडं पाणी आलं होतं, पण तिने पुसून टाकलं. तिला माहीत होतं, तिचं मौन हाच घरातील शांततेचा आधार आहे. आर्या काही वर्षांपूर्वी पुण्यातल्या एका छोट्या घरातून या मोठ्या घरात आली होती. ती सुशिक्षित होती. M.Com पर्यंत शिकलेली. लग्नानंतर नोकरी तिने सुरू ठेवली होती, कारण तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. पण लग्नानंतर सावित्रीबाईंनी सगळ्या जबाबदाऱ्या तिच्या अंगावर टाकल्या. मोठी सून म्हणजे घराचा आधार, असे म्हणत त्यांनी स्वतःला घरकामातून मुक्त केलं. तिच्या नवऱ्याची, विनायकची कमाई फारशी नव्हती. त्यामुळे घरखर्चात आर्याचं योगदान फार आवश्यक होतं. ती रोज सकाळी 4 वाजता उठून नाश्ता, डबे, स्वच्छता, मुलांचे कपडे वगैरे सगळं तयार करूनच ऑफिसला जायची आणि संध्याकाळी थकून आली तरी सगळे तिच्याकडून हसतमुख पाहुणचारच अपेक्षित करायचे. तिला कोणाचं दुःख नव्हतं, पण सगळ्यांचा अन्याय तिच्या शांततेवर बोजा ठरत होता. त्या दिवशी पार्टीसाठी सर्वजण निघाले. आर्या थोड्या वेळाने तयार झाली. तिने स्वतःच्या लग्नातली लाल बनारसी साडी नेसली होती. गळ्यात मंगळसूत्र, हातात काचेच्या बांगड्या, कानात बाळ्या आणि चेहऱ्यावर साधं हास्य. तिचं सौंदर्य कुठल्याही दागिन्यांनी झाकता येणार नव्हतं. जेव्हा ती कार्यक्रमस्थळी पोहोचली, तेव्हा सगळ्यांनी कौतुकाने तिच्याकडे पाहिलं. पण सावित्रीबाईंचा स्वभाव कुठे बदलणार होता का? त्या सगळ्यांसमोर म्हणाल्या, ही आमची छोटी सून. ही आमची छोटी सून विनिता. बघा किती सुंदर दिसतेय ना आज. हा सोन्याचा सेट मीच दिला आहे तिला. आणि ही मोठी सून आर्या. ही तर खूपच गबाळ राहते, अगदी अडाणी बाईसारखी. तिला दागिन्यांची गरजच नाही. या बोलण्यावर काही जणांनी हसून प्रतिसाद दिला, तर काहींनी टाळ्या वाजवल्या. हे पाहून आर्याला खूपच खजील वाटलं. तिच्या मनावर एक खोलवर संतापाची लाट उसळली. तिला वाटलं, पुरे झालं आता हा मौन. ती शांतपणे पुढे आली आणि म्हणाली, सासूबाई, सजायला, सुंदर दिसायला कोणत्या स्त्रीला आवडत नाही? पण कधीकधी स्त्री घर सजवणे, सगळ्यांची काळजी घेणे यामध्ये स्वतःला विसरते, दुर्लक्ष करते. ती दागिन्यांनी नाही, तर प्रेमाने घर उजळवते. माझे सोन्याचे दागिने मी तुमच्याकडेच ठेवले आहेत. पण तुम्हाला आठवत नाही का, की मला मुद्दाम हिणवत आहात?
तुम्ही मला कधीच सोन्याचे दागिने घालायला दिले नाहीत आणि मला नकली दागिन्यांची ॲलर्जी होते हे तुम्हाला चांगलेच माहीत आहे ना? सावित्रीबाईंच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. सभेत शांतता पसरली. आर्या पुढे म्हणाली, सासूबाई, माझी ओळख दागिन्यांमध्ये नाही या वरवरच्या सौंदर्यामध्ये नाही, तर माझ्या कर्तृत्वात आहे. मी नोकरी करते, घर चालवते, मुलांना वाढवते, त्यांची काळजी घेते, त्यांना शिकवते. मी एक आत्मनिर्भर स्त्री आहे. एवढेच नाही तर घरातील प्रत्येक जबाबदारी ही माझीच आहे का? त्या क्षणी सगळे नातेवाईक शांत झाले. सगळे तिच्याकडे रोखून पाहत होते. आता त्यांच्या नजरा खाली झुकल्या होत्या. तिच्या या बोलण्यावर विनायकलाही लाज वाटली. त्याच्या डोळ्यांमध्ये असे भाव होते की जणू तो तिची माफी मागत होता. त्या रात्री घरी परतल्यावर सावित्रीबाईंचा राग ओसंडून वाहत होता. काय बोललीस तू आज सगळ्यांसमोर? माझा अपमान केलास. काय गं, काय दिलंय तुझ्या आईबापाने तुझ्या लग्नात? ना दागिने ना संपत्ती. आणि एवढं काय कमावणार आहेस तू तुझ्या जीवावर? हे ऐकून आर्या खूप वेळ शांतच राहिली. मग थोड्या वेळाने ती सासूबाईंना म्हणाली, सासूबाई, आजपर्यंत मी तुम्हाला कधीच उलट उत्तर दिलं नाही. पण मलाही काही आत्मसन्मान आहे की नाही? आज मला स्वतःची किंमत ओळखायची वेळ आली आहे. तुम्ही म्हणता माझ्या आईबापांनी मला काही दिलं नाही, पण सोन्यासारखं शिक्षण दिलं ना, आत्मसन्मान दिला आहे. आज मी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे. माझ्या मेहनतीच्या पैशांनी हे घर चालतं. आणि आता पुढे माझा पगार मी माझ्या मुलांच्या भविष्यासाठी ठेवणार आहे. मी माझे दागिने माझ्या मेहनतीने विकत घेईन, कारण मी गृहलक्ष्मी आहे. पण केवळ नावापुरती नाही, मी प्रेरणादायी गृहलक्ष्मी आहे. सावित्रीबाई काही क्षण निशब्द राहिल्या. त्यांना कधी वाटलं नव्हतं की ती शांत, मितभाषी सून एवढं ठाम बोलेल. पण आर्या आता पूर्वीसारखी गप्प बसणार नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्याने ऑफिसला जाताना मुलांना मिठी मारली. परीच्या कपाळावर ओठ टेकवून ती म्हणाली, माझ्या बाळा, लक्षात ठेव, तू मोठी झालीस ना की तुझे निर्णय हे तुझे तुलाच घ्यायचे आहेत. कधीच कोणावर अवलंबून राहू नकोस. परीने गोड आवाजात तिच्या आईला विचारलं, आई, तू रडतेस का? काय झालं? तुझी आई रडत नाही बाळा, ती मजबूत होत आहे. आर्या घराबाहेर पडली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज होतं. आत्मविश्वासाचं, सन्मानाचं, स्वतःवरच्या प्रेमाचं. त्या दिवसानंतर घरात काहीतरी बदललं होतं. सावित्रीबाईंना हळूहळू जाणवलं की आर्या ही फक्त त्यांची सून नाही, तर ती घराचा पायाच आहे. जेव्हा आर्या एका आठवड्यासाठी ऑफिसच्या प्रशिक्षणासाठी बाहेर गेली, तेव्हा सगळ्यांनाच तिची किंमत समजली. घर अस्ताव्यस्त झालं होतं, स्वयंपाक वेळेवर झाला नाही, मुलं शाळेसाठी रडू लागली. तेव्हा सावित्रीबाई स्वतःच म्हणाल्या, माझी सूनबाई आर्या घरात नसली की घराला घरपणच राहत नाही. जेव्हा आर्या परत आली, त्यांनी तिच्याकडे बघत हळूच सोन्याचा सेट तिच्या हातात ठेवला आणि म्हणाल्या, हे घे सूनबाई तुझे दागिने. यावर तुझाच हक्क आहे. तू योग्यच होतीस. सून नव्हे तर तू माझ्या घरची लक्ष्मीच आहेस. आर्याने हसत हसत तो सेट आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, सासूबाई, मला खरंच सोन्याची गरज नाही. माझ्या आत्मसन्मानाचं सोनं माझ्या मनात आहे आणि ते मला कुणाकडून घ्यायचं नाही. ते मी स्वतः मिळवलं आहे. सावित्रीबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या क्षणी त्यांना कळलं की ओळख दागिन्यांनी नाही, तर मनाच्या तेजाने होते, आपल्या कर्तृत्वाने होते. एक स्त्री कितीही शांत, सहनशील आणि नम्र असली तरी जेव्हा तिच्या आत्मसन्मानावर प्रश्न उभा राहतो, तेव्हा ती पर्वतासारखी ठाम उभी राहते आणि तिचं ते उभं राहणंच तिची खरी ओळख ठरते. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.